Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
हिंगोली जिल्ह्यात अनेक ठिकाणी जोराचा पाऊस झाला असून त्यातीलच वसमत येथे मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला आहे. वसमत शहरासह तालुक्यात मोठ्या प्रमाणावर पाऊस पडून ओढे, कॅनॉल, नदी तुटुंब भरलेले असून मोठ्या प्रमाणावर शेतीचे नुकसान पाहायला मिळत आहे. कालच्या पावसाने शेतकरी चिंताग्रस्त झालेला दिसत आहे. वसमत व परिसरातील काही गावात जाण्याचे रस्ते देखील बंद झालेले पाहायला मिळत आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी शिवराम कदम, हिंगोली.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.